मंडळी थांबा, तुमच्याकडे चुकीचा पुष्पा डाउनलोड झालेला नाही आहे. हे आहेत Gavthi Creators टीमचे टीम मेंबर्स आणि इथं काय चाललंय हे तुम्हाला मी आता सांगतो.
नमस्कार मंडळी, गावठी क्रिएटरमध्ये तुम्हा लोकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि आज आम्ही पुन्हा एकदा नदीमध्ये आलो आहे पोहण्यासाठी. केळीचे जे खोड आहेत त्याच्यापासून आम्ही एक होडी तयार केली आहे, सुंदर अशी होडी. ती आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up!
मित्रांनो, खूप साऱ्या मेहनतीनंतर आपली होडी पाण्यावर तरंगायसाठी तयार झाली. चला तर आपण बघूया खरंच तरंगते की डुबते.
So I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can move.
मित्रांनो, हे सगळं करत असताना आम्हाला पाण्यामध्ये मगरी असू शकतील का ह्या गोष्टीची भीती वाटत होती.
पवा येतंय त्यांनी जावा.
पवा येते त्यांनी जावा.
तुम्ही डेंगा टाकून बसा त्याच्यावर आणि मग जावा.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन मध्ये ही बघ की कसली निघाल्या.
पडले ते उलट पडले.
नाव बोललं तरी चालेल, खरं मी येणारच भावा, तुझ्याबरोबरच येणार. तू कुठं पण जा, मी तुझ्याबरोबर येणार. ह्या दोघांच्या मैत्रीला तुम्ही काय नाव द्याल?
बहुतेक सोडती ती जाते आता हळूहळू खाली.
उभा उभा लाल्या, गाडी उभी कर.
भावा एक कोल्हापूर आहे आणि इथं काय पण होऊ शकतंय, विषय हार्ड आहे का नाही. संपूर्ण भुदरगड तालुक्याला आपल्या पाण्यानं तृप्त करणाऱ्या वेदगंगा नदीच्या पात्रामध्ये आता आम्ही आहे मित्रांनो. आणि हे पात्र तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
होय.
नको उतरू नकोस रांड्या, तिकडचा हात मारायचा सरळ करताना, तिकडे हात मारत राहा. मागवडा मागा त्याचा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ते आपली ही होडी सक्सेसफुली काम करायला लागले. आणि हे बघा, हे दोघं या होडीवर बसून यायला लागलेत. इकडं जे लाकूड दिसतंय त्याच्यावर मनोज केंद्रेकर आहे आणि इकडे शेवटी दत्ता आहे. आणि ही आपली बाकीची उर्वरित मंडळी होती ती माझ्यासोबत इथं बंधाऱ्यावर थांबलो होतो आम्ही. ही सारी कसरत फक्त आनंद मिळवण्यासाठी, पोहण्यासाठी. तरी वाहून चाललंय, तुकडे तुकडे झाले.
हमारा टायटॅनिक डूब गया. घरातल्या लोकांनी पवायला जायला विरोध करून पण तू पुढे चल, मी येतो मागणं असं म्हणून घरात काहीतरी कारण सांगून सगळी मंडळी नदीच्या काठावर एकत्र जमले. तुमच्या बाबतीत असं कधी झालंय काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.